दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पंचवटी परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. पंचवटी परिसरातील घरांना रात्रीतूनच कोणीतरी हिंदू वाहिनी नावाचे पोस्टर लावून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यावर आता पीपल्स रिपब्लिकन पार्टी चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, police आयुक्त संदीप कर्णिक यांना रिपब्लिकन पार्टीतर्फे निवेदन देण्यात आलंय. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे व जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले असून कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्री, पालकमंत्री तसेच police आयुक्त यांच्याकडे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्हवणे व जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे यांनी केली आहे. यावेळी देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे, Nashik रोड आरपीआयचे शहर अध्यक्ष पंडित साळवे, Nashik रोड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके, युवा शहर अध्यक्ष सनी वाघ व आंबेडकरी समाजाचे नेते, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, देवळाली कॅम्प.